आज खेकडी आहेत घरी आणि खेकड्यांना क्लिनिंग करायचं आहे, कारण आज खेकडी बनवायची आहेत आमच्या घरी. वाव, कसे बसलेत बघा. माहिती आहे का ह्या गोष्टी काय आहेत? ह्या गोष्टी या म्हणजे ह्या या झाडांना आणि ह्या ज्या शेंगा आहेत त्यांना तुमच्याकडे काय म्हणतात? प्लीज जरा एकदा जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल. आमच्याकडे ह्याला चिंचण्या बोलतात, चिचण्या. तर त्या मी खातोय आता. काय खरं नाही, आले आले नुसते. फुल
काय तिकडे काय हे होते आपला फक्त लाडूच होते का खाज्या पण?
फुल फायर आहे. आई आले आले पप्पा. चालेल, एवढेच ना आपली
हा एवढीच आवाज दिली कसं बरोबर निघतात.
आवाज का निघतात ना.
हम्म.
एक ऑलरेडी गेले घरी. हा रो मी रोडबद्दल तुम्हाला सांगत होतो, तर हा रोड जातो आपल्या देवळाकडे, नदीवर पण जातो आणि देवळाकडे पण जातो. तर रोडची अवस्था खूप भारी आहे. अजून एक व्हिडिओ आपल्या शेतावरती बनवायची. मी लवकरच जाईन, पप्पा आणि आई जेव्हा फ्री होईल तेव्हा आपल्या शेतावरती जाऊ आपण.
असतो.
आज साळवी साहेब काहीतरी घेऊन आलेत आपल्यासाठी नवीन खेकडी घेऊन आलात काय?
हिरवी घेऊन आलो सकाळी.
आणि आता त्यांना काय घासताय तुम्ही काय?
हम्म. हा चिखल असतो ना, चिखल बिकल करायचा.
हां, चिकन तेव्हा त्यांना घासतायत काय?
जास्त बाईला त्रास नाही द्यायचा.
हां, मग बाई म्हणजे आमची आई.
हम्म.
सगळं काम पप्पाच करतात आमच्या घरी ना पप्पा?
हा
जेवण बिवण.
काय पर पिकवू नका.
<laughs> काय पण पिकवू नका म्हणजे काय पण बोलू नका.
चिखल जाम असतो.
चिखल असतो त्यांना, तर त्यांना मस्तपैकी एकदम क्लीन करून घ्यायची.
चिखल ना शेवाळे असतात.
शेवाळी असतात हा, कारण ही खेकडी आहे ती हाताने काढलेली आहेत, बिळातली आहेत ना पप्पा, पगोळीची नाही आहेत, म्हणून त्यांना ते चिखल जास्त असतो, शेवाळी जास्त असते, म्हणून एकदम मस्तपैकी क्लीन करून घेत आहेत पप्पा.
हा
काय नाही तो स्वस्तात.
जिवंत आहेत.
जाम तर लगेच कुठे.
आज खेकडी आहेत घरी आणि खेकड्यांना क्लिनिंग करायचं आहे, कारण आज खेकडी बनवायची आहेत आमच्या घरी, आईला मदत म्हणून.
हम्म.
थोडी साईज छोटी मिळाले आज, अजून मोठी भेटेल आता काही दिवसानंतर. आणि आता खेकडे जास्त येतील, कारण आई येतात ना ह्या टायमाला, आता भरलेली असतात आत्ताच्या टायमाला खेकडी.
चांगली भरलेली असतात.
आईला मारतोय नक्की.
खेकड्यांचं कालवण आहे, मस्तपैकी आई बनवणार आहे कालवण. आणि खेकडी सगळी भरलेली आहेत, कारण ही खेकडी आहेत बिळातली आणि ती काढलेली चिखलातून डायरेक्ट ती काढतात ना, ती खेकडी आहेत, पगोलीची नाही आहेत, सो भरलेलीच असणार.
विळातली.
ह्यांना भरलेलं बोलतात. हे बघा पूर्ण आतून जे भरलेलं असतं ना गाईड, काही पोकळ म्हणजे दोन जाती, पोक दोन गोष्टी बोलतात, एकदा पोकळ आणि भरलेली.
गाईड असते.
तर हे भरलेली खेकडी आहेत सगळी. काम करता आता तुम्ही इस्तो पेटवलीत, किती ढोरांचं करता, कंटाळा नाही?
कंटाळा अशा बायकोला मदत तेवढीच.
हो काय,
इस्त पेटवाच लागते.
रोज पेटवता ना? मग कधी मग कधी मग ते काय बोलतात, रोज पेटवतो मी, काम करतो रोज.
काय नाही सांगते ते बोलते भाकऱ्या पण मी रोज वाजता.
भाकरी
अरे हे खाली आहे.
खाली आहे ती, पेटवली नाही पप्पांनी, बट त्याच्यात पाणीच नव्हतं.
कामं करायची आपण, नाव ह्यांचा.
वाजले साडे नऊ, साडे नऊ दहा वाजले ना बाबा, वाजले दहा आणि आता जेवायला बसलोय. जेवणासाठी स्पेशल आईने आज काय बनवलंय? पोळ्या, पोळ्या बनवल्यात.
कुठे
पप्पांना लागले भूक. पोळ्या ह्या तवशीच्या पोळ्या आहेत, मस्त लागतात ह्या. आणि काय आहे स्पेशल?
तुम्ही जेवायला बोला.
वाव, एक नंबर.
आणि मी आता आता वाईट तर बसलाय.
आई असं काय बोलते पप्पा, जस्ट
मी तू माझ्या पुढे जेवायला बसली.
टाकून आईला बसलेत पप्पा जेवायला.
हं?
आता इथे बसली म्हणजे काय करतो ते?
काय करत होते?
झोपला होता.
<laughs> झोपली होती आणि बोलतायत की
झोपला होता.
पोळ्या कशा झाल्यात, वडे कसे झालेत? एक नंबर ना, मस्त झाल्यात.
मस्त हम्म.
कमी केला ना मी, क्लास झाले आई, सगळ्यांना आवडल्या.
आता टेस्ट केलेले आहेत, आता पुढं आता पितर पक्षाला येतात त्या जास्त करू.
हम्म. मग होय बा, दोन घेतल्यात मी, भाकरी खायची मला.
आता फक्त टेस्ट करायला केलेले आहेत.
आई तू सांग कसे झाल्यात?
मस्त थोडे.
मस्त झाल्यात ना? तर या जेवायला ने. खेकडी पण आहेत मस्त.
नमस्कार मंडळी, शुभप्रभात. शुभप्रभात नाहीच झाले, आता खूप लेट झाले. मी आज लेट उठलो कारण लेट झोपलो. आणि पाऊस आलाय, पाऊस पडतोय. पाऊस पूर्ण येत पण नाही आहे का जात पण नाही आहे का ऊन पण नाही, असाच बारीक बारीक पाऊस आहे आज. आणि मी घरी आहे, गावी आलोय, मजा येते थोडंसं. दिवसभर ठीक आहे, बट रात्रीचा कंटाळा येतोय. आणि काय बोलतास, कुणातच कपडं, नानीचं कपडं भिजलं म्हणून नानी कपडे काढायला आले. चला आपण पण काढूया. चला, पाऊस कमी झालाय, आपण जाऊया वाड्यात. आपली वासराणं काय खायला घातलंय की नाही बघायला जाऊया. पप्पा पण जात आहेत तेव्हा. प्रिय वाव, कसे बसलेत बघा. <laughs> एकदम मी गेलो की उभे राहतील ते. माहिती आहे का या गोष्टी काय आहेत? या गोष्टी या म्हणजे ह्या या झाडांना आणि ह्या ज्या शेंगा आहेत त्यांना तुमच्याकडे काय म्हणतात? प्लीज जरा एकदा जर तुम्ही सांगितलं तर बरं होईल. आमच्याकडे ह्याला चिंचण्या बोलतात, चिचण्या. तर त्या मी खातोय आता. तर ते कसं खातात दाखवतो. हे बघा, ही जी चिचण्याची शेंग आहे, तिला फक्त अशी काय अशी अशी खायची, मस्त लागते ती. इथला बघा पूर्ण धुका धुका टाईप आहे.
रात्रीचा मग आपल्या पैसे आता उन्हाळा उपास आहे तो आता खायचा नाही, मोकळी व्हायचं संध्याकाळी होईल आता.
पाऊस येणार आहे म्हणजे आता. हे डोंगर आहे इकडे, बट काय दिसत नाही. दिवस हा पूर्ण खराब आहे कारण पाऊस पडतोय, म्हणजे आपण कुठेही जाऊ नाही शकत आहे. बोरिंग डे आहे, कंटाळा आलाय. एकतर पाऊस असं येऊन पडत नाही आणि जात पण नाही, असंच राहिलंय. कोकणात पाऊस किती भारी वाटतो ना. आता पाऊस पडतोय मस्तपैकी आणि एकदम मस्त असं थंडावा झालाय. <laughs> आणि मी ओटीवर बसून पावसाचा आस्वाद घेतोय, आनंद घेतोय. मला मी खूप मिस करत होतो पाच वर्ष की हे पाऊस काय, कोकणातलं किती अनुभव आपण मिस करतोय आणि किती अशा मोमेंट आपण मिस करतोय. आपलं आयुष्य खूप वेस्ट होतोय. म्हणून यावर्षी मी पावसाळ्यात पण आलो, कारण मला हे अनुभवायचं होतं, हे कोकण आपलं जे की पावसात कसं दिसतं, काय भारी आहे ना. मस्तपैकी घरी गाणी लागलेत, भजन चालू आहेत घरी आणि मी बाहेर मस्त हवा आनंद घेतोय पावसाचा. काय तो आवाज एकदम भारी. घरी लाईट सुद्धा गेली, लाईट गेले, पूर्ण काळोख काळोख झालंय. म्हणजे लाईट, आमची लाईट आहे ती इन्व्हर्टरची आहे आणि बाहेर पाऊस एवढा पडतोय, खूप पाऊस पडतोय बघा. आणि आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य तुला तुम्हाला सांगतो, म्हणजे आमच्या आळीचं फक्त पूर्ण गावचा पाणी येतो इकडनं वरून, पूर्ण वरतून येणार, वरून पाणी येतो, तिकडनं पाणी येणार पूर्ण रोडने आणि तिकडनं सुद्धा येतो. सो एवढा पाऊस पडतोय आणि मला खूप आनंद झालाय पावसाचा, हे एवढं पाऊस येतोय पण. आणि नंतर पाणी सांगतो तुम्हाला, इथून पाणी येतो आणि पूर्ण रोडनी पाऊ पाणी जाईल, पूर्ण जाईल इकडून पूर्ण पाणी असं खाली जातो. खाली कुठे जातो? दादाच्या इकडे जातो. मग दादाच्या इकडनं पूर्ण खाली जाईल. दादा बघा तिथे आहे, दादाकडे जाऊया आपण. दादा काय बोलतो, पाऊस पडतोय,
अहो, पाऊस पडला, पाणी बघा आमच्या इकडे.
पूर्ण पाणी बघा, म्हणजे पूर्ण हा पाणी सगळा खाली येतो दादाच्या इकडे.
सर्व आमच्या घराला सर्व हे होतं.
पूर्ण दाखवतो तुम्हाला मी काय म्हणजे किती प्रॉब्लेम आहे दादाला पण. आम्ही दादा पण किती प्रॉब्लेम फेस करतोय.
बघा, गुरां गुरा पण कशी जाते बघा,
हा बघा पूर्ण पाणी म्हणजे दादाच्या इथून जातो, पूर्ण घराला लागून जातोय.
घराला लागून.
म्हणजे विचार करा, जर आता पाऊस थोडा कमी आहे आणि जेव्हा जास्त पाऊस असेल ना तर काय दादाच्या घराची अवस्था होत असेल विचार करा. म्हणजे याच्यामुळे दादाचं आतलं घर आहे ना ते पूर्ण भिजून जातो.
इथं उतरायला पाणी
वल मारते, वल मारते बोलतात ना ते बघा.
दरवर्षी नवीन पाणी.
आणि दरवर्षी इथे उतराय उतरण्यासाठी नवीन पायरी बनवतो का, तर आपले ढोरं गुरं जातात. पूर्ण गावाचा पाणी इकडून खालून जातो. म्हणजे विचार करा दादा किती प्रॉब्लेम फेस करत असेल. याच्यावर काय उपाय काय कळत नाहीये. आम्ही खूप प्रयत्न केलेत बट काय सोल्युशन मिळत नाहीये आम्हाला. पूर्ण गावचं पाणी दादाच्या इकडे जातो. दादा खूप बोलतो यार, काय करू मी याला, ह्या गोष्टी काय समजतच नाहीयेत ना दादा.
हम्म.
पाणी फुल पाणी येतो ना इकडे,
पाणी येतो, लय बराच पाणी येतो इथं. आता काय करणार, कोण लक्षच नाही देत ते आता काय.
काय करायचं, कोण लक्षच देत नाही ना.
सगळ्या गावाचं पाणी इकडे येतो.
पूर्ण गावाचं पाणी येतं,
हम्म.
अजून
जेव्हा रोड केला तो सर्व तिकडनं पाणी, त्या रोडचा पण इकडंच पाणी आहे, इकडचं पण पाणी इकडं.
सगळा इकडे फिरतोय. त्या त्या रोडचा पण पाणी, ह्या रोडचा पण पाणी, पूर्ण दादाच्या घराकडे. बघू आपण ह्यावर एक सोल्युशन काढू लवकरच. आपण एक
पंचायत बोलते तुम्हाला देतो पण नाले टाकून देतो. आम्ही तो नाले नको आम्हाला, ओपन पण दे आम्हाला.
नाले पंच
आमची गुरा कशी जाणार? आम्ही आम्हाला इकडनं पेचिंग मारून द्या, तिकडनं द्या. बरे पाणी गेला तरी चालेल, त्याचा आम्हाला येत नाही.
तर या याच्यावरती आम्ही काय केलं होतं, जेव्हा पंचायत पंचायतची लोक आली होती, सरपंच लोक आले होते ना, तेव्हा तेव्हा आम्ही बोलणं झालं याच्यावरती. कुठं आता
मराठी कडे, मराठी कडे भाऊ आहे ना.
कशाला चल येतो लागेल तशी.
जाग येईल तशी कानातनं तेल टाकलाय तुमच्या.
हो काय ता
बघत नाही कोणी.
बघत नाही कोणी कशाला सांगायला हवा, मी स्वतः टाकलाय तो सांगता.
मी कुठं होता?
तुम्ही नव्हतंच. तुम्ही पोरांना बालगायला हुल म्हणून जाऊन दुबई बसलो.
दुबई म्हणजे काय, मी सकाळी दाऊद दुबई जाऊन बसला तिकडं.
ते बसले बसले म्हणून आपण इथं आता चांगले बसला, नाही तर आपण पण अशी रस्त्यावर बसला असता.
हो
मग हेच हेच आवडत नाही. तुम्ही किती मरा, तुम्ही किती मरा ह्यांच्यासाठी, बट ही बोलणार काय केलं तुम्ही आमच्यासाठी.
हा हा ते ते हा काय नाही, काय केलं?
आम्ही पण आम्ही पण मेला काम केले काय अशी बसून तुमच्या खाल्लाव नाही. पोरांचा पाय बांधून तर काय उपाशी माराय झाला असता. एक पोराचा पाय नाही बांधला तर दुसऱ्या पोराला काय उपाशी ठेव, हा बाहेर जायचा.
हम्म तेच हे बघा, ही कामाला जाऊन आता ते आपण हे करतोय ना पप्पा, त्यांनी सांगितलं ना तुला नको जाव नको जाव, तरी तू गेलीस.
हम्म आता निस्तारा लावताय. जा तुझा चान्स आहे, मला जाऊ दे.
कुठं जायचंय पप्पा तुम्हाला?
कुठं चक्कीत जाऊन बसता तिकडं
कशाला कामाशिवाय
<laughs>
राखण्याला तिकडं माकडांच्या.
काय नको. ती तरी पण ती पॅक कराय हवी, बांधाय हवी वरती ते ह्याला पायपाला. ती ही ही वायर कशी बांधलेली आहे ही आपली ह्याची ट्यूबची, तशी ती वायर अशी बांधून इकडं आणा हवी. ते काय तुम्ही येड्यासारखा केला हा, म्हणजे ती फिट दिसेल, दिसल्या दिसण्यात नाही येत. हा यावाल इकडनं एक तिकडनं एक तिकडनं एक,
ती वायर पोचाय नको, तिथं फिट करायला पाहिजे, पोचली तर पाहिजे.
का नाही पोचल?
तेवढीच आहे ते कमी आहे.
कसली कसली मच्छी आहे
सुरमई आहे, मुशी आहे.
आई? डोमा सुरमई मुशी
बोलो का इथं हाय बाबा,
पाहिजे, बट आपल्याला उद्या
मग ते परवाला होईल नाही.
पप्पांना मच्छी खायची वाटतं, तेव्हाच पप्पा मच्छी घ्या सांगतात.
अरे गुरुवार आहे उद्या.
उद्या गुरुवार आहे मग
नको सांग.
नको नको.
नको. आई कुठले हा मच्छीवाले? लालसूरचे काय? पिसाले काहीतरी झालाय. आई का पप्पांवर पिसाले? आई काय झाला यार?
हे बघ,
आमच्या इथे पाणी झडप मारते, झडप.
दरवाजा बंद करून घेतला नाही कुर्ता तो वरून
ठीक आहे ठीक आहे, झाले आता. फाटी भिजली आपली, झडप मारते, पाणी येतो आपल्याकडे. चुलीला फाटी लागतात ना.
सगळा भिजलाय.
काय खरं नाही, आले आले नुसते.
फुल
काय तिकडे काय हे होते आपला फक्त लाडूच होते का खाज्या पण?
फुल फायर आहे. आई आल्या आल्या पप्पांना. आई, आज पप्पांनी काकडी आणले वाडीतून, मस्त वाटते ना पप्पा?
हवा ह्याच खायच्या, असंच खायच्या कवण्या कवण्या मस्त पैकी. काय करायचं, माकड खाऊन जातात.
हम्म.
माकडाने खाल्लं तर आपल्याला बघायला लागतो.
मग आपणच खाऊन घ्यायचे. छोटी आहे, ह्याच्यापेक्षा मोठी होतील, ह्याचे तीन पट होतील, बट लहान नाही तर ठेवले तर माकड खाऊन जातील, म्हणून आता आपण खातोय गावठी काकड्या. पण ठेवायला आले.
कोण?
ठीक आहे, सोबत चाललो आहे, सांगतो कुठे चाललोय. पप्पा मला घेऊन जाते. चला पप्पा, कुठे यायचा? गाई आणायला. म्हणजे सकाळी आपण लावली होतीत ना, की बोललो ना आपण.
हम्म सकाळी लावली होती
हम्म.
ती, दुपारी आली लवकर.
लवकर आली, आज पाऊस होता म्हणून लवकर आली ढोरं.
हम्म परत दुपारी सोडली.
मग परत पप्पांनी लावून दिली. आता येतील ना. आणि रोडची कामं काय आमच्याकडे झालेत नाही, त्याच्यामुळे हा रोडची अवस्था बघा काय. हा आमच्या देवळाकडे जाणारा जाणारा हा रस्ता, त्याची अवस्था तुम्ही बघाल <laughs> काय झाले.
ठीक आहे इथेच आहेत.
म्हणजे रोड आहे नक्की की काय आहे तेच नाही माहिती. रोडात रोड आहे की दगडात रोड आहे देव जाणे. चला आपण जाऊया आपल्या ढोराणा आणायला. काय बोलताय?
पहिले संध्याकाळची इकडेच यायचो ढोरं.
म्हणजे घरी लेट यायची
हा, आता ह्या टायमात इकडे येतच नाही.
आणि आता येतच नाही, कारण वरूनच खाऊन येतात ना, पूर्ण पोट भरून येतात.
हम्म आता संध्याकाळी सोडले की इथे चारतायत व्यवस्थित.
हो, आता व्यवस्थित चरते तिथे
हा मालक तर आहे देवळा दोन ढोरांचाच.
ढोरांचाच ना. भात शेती फक्त इथंच राहिले वाटतो पप्पा ना, इथेच आहे. बाकी सगळीकडे भात शेती काढून गेली लोक, गेली सगळं मुंबईला गेली संसार टाकून ना पप्पा.
हो, चला शमला, चल चल या
पप्पांच्या आवाजाला आवाज देईल बघा.
या.
इथे ही आपली ढोर आहे.
परत इथं झाली गाडी.
कोणती? हो, ही तांबडी, म्हणजे तिला तिला सोडून ती इकडे आली.
चल. हम्म चला.
चाल, एवढीच ना आपली.
हा, एवढीच आवाज दिली कसं बरोबर निघतात.
आवाज दिला का निघतात ना.
हम्म
एक ऑलरेडी गेले घरी, म्हणजे आपल्यात एक दोन तीन चार पाच आणि सहा, ही सहा आणि घरी एक सात आणि वासरं पाच, सात पाच बारा, बारा आहेत.
पाच.
आलो, चला आता घरी, कारण हा देवळाच्या माळावरतीच ते येतात चरायला. तिथून घरून जस्ट अशी बाहेर काढली का इकडे ह्या कंपाऊंडातून डायरेक्ट देवळाच्या माळावर. आणि आता आपण चाललो घरी. हा पाडा आपला कोणत्या सायवान
गीर साहिवाल
तर चांगल्या ब्रीडचा आहे आपल्याकडे एक पाडा, जो आता लहान आहे, होईल मोठा. आणि हा रो मी रोडबद्दल तुम्हाला सांगत होतो, तर हा रोड जातो आपल्या देवळाकडे, नदीवर पण जातो आणि देवळाकडे पण जातो. तर रोडची अवस्था खूप भारी आहे. अजून एक व्हिडिओ आपल्या शेतावरती बनवायची आहे. मी लवकरच जाईन, पप्पा आणि आई जेव्हा फ्री होईल तेव्हा आपल्या शेतावरती जाऊ आपण. काय आता आपल्या शेतावर जायला पै तिकडनं त्या गाड्या जातात तिकडनं, तो पण बंद झाला.
आता ना पण पण
शेतावरची जी व्हिडिओ आहे ते खूप भारी असेल, दाखवतो तुम्हाला. हॉरेबल आहे, बेकार अवस्था झाली आहे आमची तिकडे. तर त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू लवकरच. आता सध्या आई पप्पा फ्री नाही आहेत, ते जेव्हा फ्री होतील तेव्हा आपण त्यांच्यावरती एक व्हिडिओ बनवू. चला आता आपण जाऊया घरी. घरी आले आणि ही झेमला. चला आपल्या गावातून आलो आणि आपल्या गावचा सुद्धा, आपल्या आळीचा रोड सुद्धा रोड आहे की रोडमध्ये जाग काय समजत नाही. आमची ढोरं जायला रस्ता पण नाही. आई काय बोलतास? शेतावर? शेतावर
कसं
कसली मच्छी आहे?
हा हा
कोळंबी आहे, लेपा आहे. जायचं ना शेतावर जातो?
हम्म.
किती रुपयाचा वाटा?
वीस.
वीस रुपयाचा चांगला वाटा आहे.
कोलबी दाखव.
कोलबी कितीला?
भाजी आहेत लेपा.
हो हां, लेपा नको.
सोन्या घे लेपा. मग काय हवा?
कोळंबी पण चांगली आहे, मोठी आहे.
मग घे, मोठी आहे घे.
कुठली आहे कोळंबी ही?
बाग म्हणल्यातली अशी का बाणकोटची आहे.
बागमांडलीत श्रीवर कुठनं बा श्रीवर्धनमधनं आणलेली का तिकडनं आणलेली?
नाही बा, तुझी तिकडनं आणलं नसेल.
ओके,
बाणकोटशी नको हा.
श्रीवर्धन सारखीच आहे ना?
सकलपासून तू आता चौथी आलीस.
हो, भरपूर मच्छी मरते बहुतेक.
हम्म.
ते काय आला का सगळं एकदा.
एकदाच.
एकदाच हो, नाही म्हणजे कोण नाही वाट बघा बघशील तरी ही चांगली घातली घे.
हम्म.
शिवादांच्या कोण आला तर.
दोघं तिघं गेले येऊन मच्छीवाला.
हम्म. हो, गालसर बिलसर येऊन गेले ना.
फार सुचाय गेला.
चला आजची व्हिडिओ आपण इथेच संपूया. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर please like, share and subscribe करा आपल्या चॅनलला. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.